नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाची सराव पेपर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पूर्वपरीक्षेचा हा पेपर चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला उपयोगी ठरणार आहे. याच धर्तीवर आपली बोर्डाची प्रश्नपत्रिका असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्याला दहावीच्या वर्षाच्या संदर्भात कुठलाही अभ्यास करायचा असेल, ऐच्छिक विषयांचे वह्या, त्यानंतर बोर्ड प्रश्नपत्रिका, पूर्वपरीक्षेच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका ते पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. इयत्ता दहावी इंग्लिश ऐंशी गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि तीन तास वेळ हा दिला जाणार आहे. बघा, ही प्रश्नपत्रिका आपल्याला उत्तरासहित देण्यात आलेली आहे. व्यवस्थित वाचा, लक्षात ठेवा. आपल्याला घाई होत असेल तर व्हिडिओ थांबवा आणि मग पुढे जा. प्रश्न पहिला, क्वेश्चन वन, सेक्शन वनमधला सर्व प्रश्न काळजीपूर्वक पहा. त्यानंतर सेक्शन टू, क्वेश्चन नंबर टूमध्ये दहा गुणांसाठी पॅसेज दिलेला आहे एक, त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं आपल्याला पूर्ण करायची आहेत. पॅसेजचं वाचन करा आणि उत्तरं आपल्या वहीत लिहा, म्हणजे आपला सराव होईल. यासारखेच प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारले जातील.
त्यानंतर पोएमवर आधारित प्रश्न आणि त्यांची उत्तरं. क्वेश्चन नंबर थ्री बघा पाच गुणांसाठी. क्वेश्चन नंबर फोर दहा गुणांसाठी. Section five writing skill letter writing question number फाईव्हमध्ये. Question number six. त्यानंतर शेवटचा प्रश्न क्वेश्चन नंबर सेवन ट्रान्सलेशनसाठी. सेक्शन सिक्समध्ये स्किल डेव्हलपमेंटवर आधारित प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारले जातील.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, पूर्व परीक्षेचा आपला इंग्लिशचा पेपर असा असणार आहे. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून नक्की सांगा आणि बोर्ड प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.